एक. जैविक खताचे फायदे. रासायनिक खतांपेक्षा जमिनीची सुपीकता टिकवते. पिकाला पोषण देऊन उत्पादन वाढवते. पर्यावरणपूरक आणि कमी खर्चिक आहे. दोन. ड्रीप सिंचन पद्धती. कमी पाण्यात जास्त क्षेत्र सिंचन शक्य. पाण्याची पन्नास टक्के बचत. झाडांना थेट मुळाशी पाणी मिळते. तीन. कंपोस्ट खत बनवणे. घरातील शेतातील कचऱ्यापासून तयार होते. मातीला सेंद्रिय तत्व मिळतात. कीडरोगाचा धोका कमी होतो. चार. मधमाशीपालनाचे फायदे. पिकांचे परागीभवन वाढते. मध विकून अतिरिक्त उत्पन्न. शेतीला आणि शेतकऱ्याला दुहेरी फायदा. पाच. फळझाडांची अंतर पद्धत. योग्य अंतर ठेवल्यास झाडांची वाढ चांगली होते. रोगांचा प्रसार कमी होतो. दीर्घकाळ उत्पादन टिकते. शेतीत नवे प्रयोग करा, उत्पादन आणि नफा दोन्ही वाढवा.